ए फिरते तो डोळा काय पल्ल काय दिसत नाही का तुला?
ए, तू मला शिकू नको वसाड तोंड्या. काय तू कशाला येऊ?
चलो रेडी, तिला फोन ठेव. हा चलो रेडी, थांब. ए लय जोरात नको बरं का.
अनु हाय रे दादा. बस. अयो पल्ली सोन्या शेजारी शेजारी.
चला सायलेंट सायलेंट.
हळू सोड की, ती फास्ट एकदम एकदम सोडते होती.
चलो रेडी, रोल रोल. चलो रेडी, ऍक्शन.
विजो विजो एकदा परत एकदा परत एकदा म्हण ना, लय भारी सीन आलता. हे प्रेक्षक मंडळी सगळे सीन बघण्यासाठी आलेले आहेत. हा हा कार्यकर्ता तोंडात गुटखा खाऊन इत- हा, तेच विमल खाल्लेली आहे आणि इथं थांबलेला आहे सीन साठी. हा घेतली ना भाऊ. हे आमचे आर्टिस्ट पावसा पाण्याचं कसे थांबलेले आहेत बघा.
तो पाय वर होता तिकडं तिचा.
ताई शेंगा खातायत.
हा काय, चला घ्या चला
संपल्या का विष्णू दादा?
सरक ना आप्पा.
अगं बस, ती ड्रायव्हर बसली जाऊ.
स्पेशल माय सिस्टर, हे दोन्ही पण माझ्या बहिणी आहेत जीवा भावाच्या.
ए त्यांना दाखवा कसं होतो.
तू काय?
ओमकारची मेहनत बघा, भर पावसात किती भिजलेला आहे, तरी सुद्धा तो आज इथं
गाडी गाडी
थेंबे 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 तळे गाडी पडलेली आहे या ठिकाणी. ही गाडी आमच्या सरांची नवीन नवीन गाडी घेतलेलीच गाडी या पोरीने पाडली.
स्टँड लावून लगेच यायचं. आता हा स्टँड लावून फक्त ऍक्शन. चला रेडी, चलो रेडी.
प्रेम प्रेम.
प्लीज आपल्या ब- बाजूला बाजूला थांबा मैत्रिणी. ऍक्शन.
ए फिरते तो डोळा काय हे पल्लक काय दिसत नाही का तुला?
ए, तू अंडा बिंडा झाला का वसाड तोंड्या?
त्या डोळ्याच्या पावसात पाणी गेलं काय दिसत नाही काय? पुढून गाडी आलेली रॉंग साईडने यायली तू.
तुला कळत नाही का?
वन मोर, वन मोर. तुमच्याकडेच बघून आपलं कॅमेराकडे नजर जाऊ.
नको तुझ्याकडं, त्यांच्याकडे बघतो. अरे बाप. मंगेश दादाकडे बघतो.
तू तिथपर्यंत
पण ती ती जाणार तिकडं, इथं बघून काय करते?
काय झालं तुझी? मंगेश दादा, मंगेश दादा.
ती मग ती माझ्याकडेच आहे ना.
पहिला यांच्याकडे बोलायचं का?
त्यांच्याकडे बोलायचं, ते निघून जातील. मग त्यांच्याकडे बघून बोलायचं. शेवट काय असेल ते तुझे डायलॉग.
ए जा, ओरडून म्हणाले जा नीट जा, नको नादाला लागू माझ्या.
पुढं पुढं रक्षण कोणाला.
हा ते चालू करून निघायचं ऍक्शनला बरं का. हे आम्ही आमचं बघतो, त्या डायलॉग पासून घ्या लगेच. चाल हे सायलेन्स, सायलेन्स, कॅमेरा, कॅमेरा. एक दोन मिनिटं मित्रांनो. अँड ऍक्शन. चालू कर. आम्ही आमचं
गाडी उचलून जातो तू.
ए, तुझी गाडी चालू होत्या का बघ, मग मला शिकव. ए, तू मला शिकवूच नकोस.
ते पलीकडे दाबायचं होतं ना, पलीकडे दाबायचं.
हा बघ, चौक नाही काही.
गाडी चालू करून ठेव.
मार बरं आता, मार बरं.
हा, जा.
चालूच ठेव गाडी, ठेव चालूच गाडी. अरे
आता मार, चालू कर. हा, चला चला चला, रेडी, रोल रोल रोल, ऍक्शन.
तू ती गाडी उचलून जा नीट पळ.
ए, बघतो मी जा.
हा तू नको.
रोलिंग आणि ऍक्शन.
गाडी उचल आणि मग बोल, कळलं का?
ए, बघते मी ते, तू शिकू नको.
गाडी उचल आणि मग बोल.
ए, जा.
गाडी हे नको करू.
जा, तुला चालू करायला येते का बघ.
आम्ही आमचं बघू.
तुला चालू करायला का
आता लोकांना आवाज देतो आणि गाडी उचलून
बघतो मी ते, जा.
अरे तेरे को समाज है, समझा के तू.
ए, गप रे.
बघतो.
ए, झाले.
बघतो म्हण.
तू जास्त बोलणार नाही ना ह्याच्यात बोलणार.
आता म्हणतो.
अरे तो कॅमेरा
अरे कॅमेरा
चला जोरात हा मूड मध्ये मा जायचं नाही आता. आता फक्त ते डायलॉग घ्यायचे तुमचे.
फक्त गाडी चालू करायची.
हा
हा जा, निघतच संपलंय का?
हा, रेडी रेडी रेडी.
हा, रोलिंग.
हा, रोल रोलिंग रोलिंग.
बोल नका, बोल नका.
And action.
गाडी उचल आणि मग बोल, कळलं का?
ए बघते ते मी, तू सांगू नको मला.
येत नाही तर गाडी चालवते कशाला मग?
गाडी उचल आणि मग बोल.
हा,
हा तू सांग, तू तर सांग, तुला येते चालवायला?
आम्ही आमचं बघू, तू नको सांगू आम्हाला.
आम्ही आमचं बघू, तू तुझं बघ.
तुला चालव चालू करता येते का बघ गाडी, मग मला सांग.
अरे आम्ही आमचं बघू, लोकांना आवाज दे आणि गाडी उचलून घे.
हा जय.
ते बघते माझे मी,
हा
लोक सांगू
माझा नाद करू नको तू, जा.
हा, थांब आता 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 माईक,
हा बस.
नाद करू नको.
आता माईक द्या, ए माईक द्या, माईक द्या, माईक द्या.
आता माईक अरे मग कसं होईल?
काय काय?
ए फिरते तुला काय दिस ए फिरते तो डोळा काय पल्लक काय दिसत नाही का तुला?
ए तू मला शिकू नको वसाड तोंड्या. काय तू कशाला येऊन
ए नीट बोल, गाडी येत नाही चालत कशाला?
पावसा पाण्याचा तुला गाडी कोणी बाहेर काढायला लावली? गाडी येत नाही तर काढत नको जाऊ बाहेर, समजलं काय? कशाला मग?
येता मला गाडी चालवायला, तू शिकवू नको मला, जाईत ना.
हा, पावसा पाण्याचं गाडी बाहेर शिकू नको म्हणजे गाडी येत नाही तर बाहेर नको काढत जाऊ.
येत नाही
हा तुला हा जा, शानायसले जा.
उगा त्या प्रेमची बहिणी म्हणून सोडून द्यायला लागले, समजलं काय? उगा गाडी येत नाही तर बाहेर काढते.
तुला कळते काय?
गाडी उचल आणि मग बोल, कळलं का?
ए बघते मी ते, तू शिकू नको, जाईत ना.
गाडी उचल आणि मग बोल.
ए जा जा, तुला चालू करायला येते का बघ.
गाडी येत नाही तर हे नको करू.
आम्ही आमचं बघू,
हा तुला चालू करायला बघा येते का बघ.
लोकांना लोकांना आवाज दे आणि गाडी उचलून घे.
ए जा मी बघते, जा. तू शिकवू नको मला, जाईत ना. मला शिकवतोय, माझा नाद करतोय, जाईत ना.